संध्याकाळी पूजा करताय मग चुकूनही करू नका या चुकामानले जाते अशुभ. हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात सकाळची पूजा, दुपारची पूजा आणि सायंकाळची पूजा करण्याचा नियम आहे. जेव्हा दिवस मावळतो तेव्हा हा काळ पूजेसाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. असे मानले जाते की संध्याकाळी सर्व प्राणी आणि पक्षी आपापल्या घरी परततात. पुराणानुसार भगवान शिव आणि माता पार्वती देखील संध्याकाळी पृथ्वीवर फिरतात. म्हणूनच आपण संध्याकाळी मनोभावे पूजा केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळू शकेल. संध्याकाळच्या पूजेशी संबंधित काही खास नियम सांगितलेले आहेत, ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात जाणून घ्या. सकाळी देवाच्या पूजेसाठी फुले अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, परंतु संध्याकाळी पूजेसाठी फुले तोडू नका. शास्त्रानुसार संध्याकाळी फुले तोडणे अशुभ मानले जाते, त्यामुळे संध्याकाळच्या पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण करू नका. सकाळच्या पूजेमध्ये शंख आणि घंटा वाजवणे शुभ मानले जाते, कारण यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. पण संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि शंख किंवा घंटा यांच्या आवाजाने त्यांची विश्रांतीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. सूर्यदेवाची पूजा टाळावी. शास्त्रामध्ये पहाटे सूर्यदेवाची पूजा करून त्यांना जल अर्पण करणे शुभ मानले जाते, परंतु सूर्यास्तानंतर कधीही सूर्यदेवाची पूजा करू नका. सूर्यास्तानंतर सूर्यदेवाची पूजा करणे शुभ मानले जात नाही. याशिवाय संध्याकाळच्या पूजेमध्ये कधीही तुळशीचा वापर करू नका. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नका. सूर्यास्तापूर्वी पूजा करावी. देवाच्या विश्रांतीमध्ये अडथळा येऊ नये म्हणून संध्याकाळी पूजा केल्यानंतर पूजेच्या जागेवर पडदा लावा आणि सकाळीच उघडा. संध्याकाळची पूजा सूर्यास्तापूर्वी करावी. तुपाचा आणि तेलाचा दिवा. देवाची पूजा करण्यासाठी संध्याकाळी नेहमी दोन दिवे लावावे, त्यात एक तूप आणि एक तेल असावं.